हॅलो फ्रेंड्स, मी वंदना, स्वागत आहे तुमचं Vandana Fashion Gallery मध्ये. तर आज आपण प्लेन blouse साठी एक वेगळी आणि नवीन डिझाईन पाहणार आहोत. तर ही डिझाईन मी तुम्हाला गोल गळ्यावरती दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे अस्तरचा बॅक पार्ट घेतलेला आहे. इथे मी आता मापे तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे blouse ची उंची आहे साडेपंधरा इंच, मुंड्याचे माप आहे साडेपाच इंच, त्यानंतर छातीचे माप आहे अडतीस इंच, कमरघेर आहे बत्तीस इंच, शोल्डर घेतले आहे मी इथे सहा इंच आणि गळा रुंदी घेतली आहे अडीच इंच, गळा उंची आहे इथं अकरा इंच. आता अशा पद्धतीने हा भाग गळ्यासाठी जोडून घ्यायचा आहे. यानंतर इथे गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि आता या गोल आकारावरती दोन दोन इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे. ज्या पद्धतीने मी व्हिडिओत दाखवलेले आहे त्या पद्धतीने दोन दोन इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. खूपच सुंदर आणि वेगळी अशी डिझाईन बनून तयार होणार आहे. तर ज्या ठिकाणी आपण दोन दोन इंचावरती मार्किंग केलेलं आहे तर हे मार्किंगचे पॉईंट आपल्याला अशा गोल आकाराने जोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने असा कर्व आकारामध्ये गळ्याचा गोल आकार तयार करून घ्यायचा आहे आणि या कर्व आकारावरूनच आपल्याला आता गळ्याची कटिंग देखील करून घ्यायची आहे. तर ज्या पद्धतीने व्हिडिओत दाखवलेले आहे त्या पद्धतीने गळ्याला आकार देऊन अशा पद्धतीनेच कट करून घ्या. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय गळ्याची गोल कटिंग कर्व आकारामध्ये करून झालेली आहे. तर या ठिकाणी हा अस्तरचा भाग आपण जो कट केलेला आहे तो आता मेन फॅब्रिकवरती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून ज्या पद्धतीने गळ्याची कटिंग केलेली आहे त्या गळ्याच्या शेपवरूनच आपल्याला हे अस्तर मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओत ज्या पद्धतीने मी दाखवलेले आहे अशा पद्धतीने अस्तरचा भाग हा मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचा आहे. गळ्याचे शेप जोडत असताना थोडे काळजीपूर्वक जसा शेप आहे त्याच पद्धतीने शेपवरती आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. तो तर अशा पद्धतीने इथे मी हा आकार मेन फॅब्रिकला जोडून घेतलेला आहे. तर इथे आता आपल्याला गळा आहे त्या आकारानुसार मेन फॅब्रिक कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत आणि आपल्याला मेन फॅब्रिकला हे अस्तर उलटवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने कट देऊन झालेले आहेत आणि यानंतर हे अस्तर आपल्याला अशा तऱ्हेने उलटवून घ्यायचे आहेत आणि हा जो कर्व आकार आहे तो अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या उलटवून सुलट करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला एक व्यवस्थित दाब टीप देऊन घ्यायची आहे, त्यामुळे गळ्याच्या आकाराचं फिनिशिंग व्यवस्थित होईल. तर ज्या पद्धतीने मी व्हिडिओ दाखवलेला आहे त्या पद्धतीने व्यवस्थित दाब टीप देऊन घ्या. तुम्ही बघू शकता इथे मी दाब टीप देऊन तयार केलेली आहे. खूपच सोपी डिझाईन आहे, तुम्हालाही खूप आवडेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता यानंतर नेहमीप्रमाणेच आपल्याला मेन फॅब्रिक बरोबर अस्तर बरोबर जोडून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी मेन फॅब्रिकला अस्तर व्यवस्थित जोडून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचे जे कापड असते ते कट करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे मी कापड एक्स्ट्राचे जे आहे ते कट करून घेतलेले आहे.
आता इथे यानंतर आपल्याला आपण जो कर्व गोल आकार दिलेला आहे तिथे अशा पद्धतीने एक छोटीशी पायपिंगच्या आकाराची लेस आहे गोल्डन कलरची, ती मी इथे अशा पद्धतीने जोडून घेत आहे बॉर्डरवरती. बॉर्डरपासून एक पाव इंचाचं अंतर ठेवून अशा पद्धतीने ही लेस जोडून घेत घेत आहे. तुम्ही अशा पद्धतीने लेस जोडू शकताय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे लेसचा आकार आणि डिझाईन बदलू शकताय. तर अशा पद्धतीने इथे मी लेस जोडून तयार केलेली आहे. यानंतर इथे बॅकला कमरेला टक्स देऊन घेत आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडला टक्स देऊन घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला गळ्याच्या सेंटरला मध्यभागी जोडण्यासाठी एक बो तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी अस्तरचे हे कापड मेन फॅब्रिकला अशा चौकोनी आकारामध्ये जोडून घेतलेला आहे. सहा बाय चारचा चौकोन आहे हा. तर अशा पद्धतीने हे कापड व्यवस्थित अस्तरला जोडून घेतलेले आहे. त्यानंतर इथे याची मध्ये दोन घड्यामध्ये हे कापड आपल्याला घडी करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने थोडासा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही इथे सरळ जरी ठेवला तरीही चालेल. अशा पद्धतीने मी आकार देऊन घेतलेला आहे. तर इथे आपल्याला या आकारावरून अशा पद्धतीने अस्तरवरून आपल्याला जोडून घ्यायचं आहे. इथे बो बनवण्यासाठी आपल्याला हे कापड उलटवून घ्यावं लागणार आहे. त्यासाठी असे घडी करून आपल्याला मी जसं व्हिडिओ दाखवलेला आहे त्या पद्धतीने जोडून घ्या. छोटे कट मारून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि इथून हे कापड आपल्याला उलटवून घ्यायचं आहे. व्यवस्थित उलटवून घेतलेले आहे. याचे कोपरे व्यवस्थित सरळ करून झालेले आहेत. जो मोकळा भाग आपण उलटवण्यासाठी ठेवलेला असतो तिथे एक टीप देऊन घ्यायची आहे. त्यानंतर जी बॉर्डरवरती लावण्यासाठी लेस वापरलेली आहे तीच लेस इथे बोवरती पण मी लावून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने इथे ही बारीक लेस मी या चौकोनावरती लावून घेतलेली आहे. तर आता इथे या सेंटरपासून आपल्याला चुन्या देऊन हा अशा पद्धतीने बो स्टिच करून घ्यायचा आहे. मी इथे हाताने हे तयार करून घेत आहे, मशीनवर सुद्धा तुम्ही करू शकताय. तर अशा पद्धतीने इथे मध्ये जोडून आपल्याला बो तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे बो तयार बनून झालेला आहे. तर इथे छोटे मध्ये बटन लावायचे आहे. तर इथे गोल्डन कलरचं कॉन्ट्रास्ट बटन मी लावणार आहे. गोल्डन कपड्याचे बटन तयार केलेले आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पॅचही जोडू शकताय. मी इथे बटनचा वापर केलेला आहे. तर इथे मध्यावरती लावण्यासाठी या बटनला जोडण्यासाठी दोन लटकन तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यासाठी हे मी गळ्यातून उरलेला छोटा फॅब्रिक घेतलेला आहे, मेन फॅब्रिकचे कापड, त्याचे असे छोट्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. अगदी अर्धा पाऊण इंचाच्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. त्या अशा पद्धतीने पाव इंचावरती आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने त्याची फिनिशिंग करून उलटवून घ्यायचे आहे. आपली आपल्याला नॉट तयार करून घ्यायचे आहे. तर इथे मी दोन पट्ट्या उलटवून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला जेवढा उंची लटकनची पाहिजे आहे त्या हिशोबाने राहिलेला भाग कट करून टाकलेला आहे. आता या छोट्या नॉटला आपल्याला लटकन करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने लटकन मी फॅब्रिकला तीच लेस लावून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने या छोट्या नॉटनाही लटकन जोडून घेत आहेत. छोटे सिंपल त्रिकोणी लटकन केलेले आहेत. इथे लटकनची डिझाईन ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चेंज करू शकताय. तर अशा पद्धतीने हे दोन लटकन बटनला जोडून घेत आहे. खूपच सोपे डिझाईन आहे, अगदी कोणीही बनवू शकेल आणि कमीत कमी वेळेत बनवू शकेल अशी गोल गळ्यावरची सुंदर अशी डिझाईन आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही कोणत्याही ब्लाऊजवर ही डिझाईन ट्राय करू शकताय. अशा पद्धतीने आपला बो बनवून तयार झालेला आहे. तो अशा पद्धतीने मी गळ्याच्या इथे बरोबर सेंटरवरती मध्यभागावरती जोडून घेत आहे. तर इथे सुंदर असा बो लावून तयार झालेला आहे. खूपच सिंपल, सोपी आणि सोबर अशी डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हीही तुमच्या ब्लाऊजवरती ही डिझाईन करून बघा आणि ती कशी झाली ती मला कमेंट करून नक्की सांगा. प्लेन ब्लाऊजसाठी गोल गळ्यावरती मी बनवलेली ही डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन पोस्टसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.